कुंडेवहाळ येथील बोगदा खोदण्याचा महत्त्वपूर्ण टप्पा पार. एक्सप्रेस फ्रेट रेल्वे कॉन्सोर्टियम प्रकल्पाअंतर्गत वैतरणा ते जेएनपीटी मार्गावरील कुंडेवहाळ येथील बोगदा खोदण्याचा महत्त्वपूर्ण टप्पा पार पडला असून बोगद्यातील सर्व लाईन टाकण्याचे व इतर काम लवकरच पूर्ण होणार असल्याचा विश्वास Dedicated Freight Corridor Corporation of India लिमिटेडचे एम डी प्रवीण कुमार यांनी आज कुंडेवहाळ येथे बोगद्याच्या बेक बोगद्याच्या ब्रेक थ्रू सोहळ्यावेळी व्यक्त केला. कुंडेवहाळ येथील बोगदा हा वेस्टर्न डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉरच्या जेएनपीटी वैतरणा सेक्शनमधील एक महत्त्वाचा भाग आहे. हा प्रकल्प जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट ते वैतरणापर्यंत सुमारे एकशे दोन किलोमीटर लांबीचा आहे. हा मार्ग भारताच्या उत्तरी भागाशी मालवाहतुकीचे दळणवळण सुधारण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. या मार्गामुळे जेएनपीटी आणि भारताच्या उत्तरी प्रदेशातील मालवाहतुकीत मोठी सुधारणा होणार आहे. वाहतुकीचा वेग वाढून लॉजिस्टिकच्या खर्चात बचत होणार आहे. तसेच तसेच पायाभूत सुविधा अधिक मजबूत होणार असून उद्योग आणि व्यापारासाठी उपयुक्त ठरणार आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर भारताच्या मालवाहतुकीच्या नेटवर्कमध्ये आश्वासक मोठी भर पडणार आहे. वैतरणापासून ते जेएनपीटी हा एकशे दोन किलोमीटरचा हा प्रकल्प आहे. टा- टाटा प्रोजेक्ट लिमिटेड कंपनी हे काम करत आहे, तर सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून ठाकूर इन्फ्रा प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड अर्थात टी आय पी एल हे काम करत आहे. त्या अनुषंगाने या प्रकल्पातील महत्त्वाच्या अशा कुंडेवहाळ येथील एकशे एकोणसत्तर मीटर लांबीचा बोगदा खोदण्याचे काम पूर्ण झाले आहे. त्या पार्श्वभूमीवर बुधवारी कुंडेवहाळ येथे टनल ब्रेक थ्रू सोहळा पार पडला. यावेळी डेडिकेट फ्रेट कॉरि यावेळी Dedicated Freight Corridor Corporation of India लिमिटेडचे एम डी प्रवीण कुमार यांनी बटण दाबून या बोगद्याचे काम पूर्ण झाल्याचे जाहीर केले. यावेळी Dedicated Freight Corridor Corporation of India लिमिटेडचे चीफ जनरल मॅनेजर परमजीत सिंग, टाटा प्रोजेक्ट लिमिटेडचे उपलपती व्यंकट कुमार, राजकुमार शर्मा, साहिल शर्मा, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, डायरेक्टर एम पी त्यागी, महादेव यादव, प्रकाश पाटील, यल्लालिंग दिगी, कपिल कड यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी परेश ठाकूर यांनी सांगितले.
की हा वेस्टर्न कॉरिडॉरचं काम हे या इथं गेल्या अनेक काळापासून या इथे चालू आहे. ह्या वेस्टर्न कॉरिडॉरच्यामुळे जो रेल्वेची माल वाहतूक आहे ती अतिशय वेगाने होऊ शकेल. पूर्वीच्या काळामध्ये ती लोक जी पॅसेंजर आणि माल वाहतूक हे एकाच मार्गावरून व्हायची आणि त्या इथे नाईलाजाने मग मालवाहतुकीला दुसरा प्राधान्य दिलं जायचं आणि त्याच्यामुळे उशीर होणं आणि त्याचबरोबर याचा प्रत्यक्ष परिणाम हा महागाईवरती सुद्धा व्हायचा. कारण आपल्या भारतामध्ये सोळा टक्के एवढा खर्च हा त्या एखाद्या सामानाच्या सो च्या लॉजिस्टिकवरती खर्च होतो आणि तोच आपण अमेरिका आणि चायनामध्ये बघतो तर तो सहा टक्के आणि नऊ टक्के एवढा असतो. तर ह्या डी एफ सीच्यामुळे पहिलं तर एक मोठ्या प्रमाणामध्ये या इथे मालवाहतूक ही जो वेगाने होईल आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये स्वस्ताही येईल आणि हे अत्यंत असं म्हणूनच महत्त्वाकांक्षी असा हा प्रोजेक्ट हा पनवेल उरणमध्ये हा गेल्या चार वर्षापासून चालू आहे आणि तो आता पूर्णत्वाला लवकरच तो येते आहे येत आहे. अंदाजे पुढच्या वर्षभरामध्ये सुद्धा हे काम हे पूर्ण होणं हे अपेक्षित आहे. ह्या कामाच्यापैकी टोटल हा जो वेस्टर्न कॉरिडॉर जो आहे, जो येथून गुडगावपर्यंत गेलेला आहे, त्याच्यापैकी अंदाजे चाळीस किलोमीटरचं चाळीस किलोमीटर जे एन पी टीपासून ते पनवेल तालुक्याच्या बॉर्डरपर्यंत म्हणजे उरण साईडच्या कल्याण साईडच्या बॉर्डरपर्यंत हे काम हे या इथे टा टाटा प्रोजेक्ट्स करते आहे आणि टाटाच्या अंडर एक सांगता बहुतांश काम हे ठाकूर इन्फ्रा प्रोजेक्टला हे सबकॉन्ट्रॅक्टमध्ये देण्यात आलं आणि ठाकूर इन्फ्रा प्रोजेक्टनी अतिशय वेगाने हे काम करून दिलेलं आहे आणि त्याचबरोबर अनेक कामं अजूनही चालू आहेत आणि खरोखरच मला आनंद होतोय की डी एफ सीच्या ह्या देशातील महत्त्वाकांक्षी या प्रकल्पाचा ठाकूर इन्फ्रा प्रोजेक्टला एक त्याच्यामध्ये महत्त्वाचा एक अंश होण्याचं एक सांगता एक मोठं भाग्य हे लाभलेलं आहे.
मोदींच्या नेतृत्वाखाली आज या अशा प्रकारचे प्रकल्प येत आहेत. मोदींच्या नेतृत्वाखाली अशा प्रकारचे येत आहेत. आपण स्थानिक नेतृत्व म्हणून कशा पद्धतीने पाहतायत, कशी आव्हान असतील?
ह्यामध्ये मोदीजींनी नेहमीच सांगता याच्यामध्ये मोठे कठीण असे निर्णय घेण्याची क्षमता ही त्यांनी दाखवून दिली. हा प्रोजेक्ट हा मनमोहन सिंगांच्या काळामध्ये त्यांनी याच्याबद्दल एक मनोदय व्यक्त केलेला होता, परंतु काँग्रेसच्या काळामध्ये याच्याबद्दल बिलकुल कोणतंही काम झालं नाही आणि नंतर मोदींच्या काळामध्ये मात्र या पूर्ण प्रकल्पाला ही मोठ्या प्रमाणामध्ये सांगता वेग आला आणि हा प्रकल्प हा चालूसुद्धा होऊ शकला. ईस्टर्न कॉरिडॉर आहे हा तर समजा मोठ्या प्रमाणात पूर्ण झालेला आहे, वेस्टर्नसुद्धा आता इथं पूर्ण होतो आहे. याच्याचबरोबर एअरपोर्टचा प्रोजेक्ट बघतो आहोत. एअरपोर्ट हा सुद्धा अगदी दोन हजार दोन हजार चारपासून होणार होणार म्हणून गोष्टी होत्या, परंतु कोणत्या प्रकारचं महत्त्वाचं चांगल्या प्रकारे काम हे होताना दिसत नव्हतं. मोदीजींनी मात्र या इथे मोठ्या प्रमाणामध्ये याच्यात वेग घेतला. याच्याच बरोबरीने मग विरार अलिबाग कॉरिडॉर असेल आणि त्याचबरोबर जे एन पी टीचं या इथे विस्तारीकरण असेल, असे मोठे मोठे प्रोजेक्ट ज्याचा प्रत्यक्ष परिणाम हा पनवेल तालुका आणि उरण तालुक्यावरती होऊन या इथे मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती, उद्योगधंदा निर्मिती होतो आहे. स्थानिक माणूस हा या इथे स्वतःच्या पायावरती उभा राहताना आणि या इथे इतरांच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करताना सुद्धा दिसून येतो आहे. हा सर्व ही सर्व कमाल ही मोदीजींनी ज्या जी दृष्टी दाखवली त्याचाच आहे. नुकताच आपण पाहता आहोत की गेल्या दहा वर्षामध्ये जी डी पीमध्ये एकशे आठ टक्क्यांनी वाढ झालेली आहे. म्हणजे हे ज्या एक काळ असा होता की भारताची अधोगती होत होती, काँग्रेसच्या काळामध्ये पूर्णपणे अधोगती होत होती आणि तेच सांगता मोदींच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात प्रगती होताना दिसते आहे. आज या इथे आमचा आगरी, मराठा, कुणबी, आणखीन कराडी आणि त्याचबरोबर सांगता येथील सांगता स्थानिक हा सांगता जो भूमिपुत्र आहे तो स्वतःचे उद्योगधंदे मोठे करताना, स्वतःचे सांगता इथं रोजगार हे तयार करताना आणि इतर मराठी तरुणांना सुद्धा आणखीन रोजगार निर्मिती करून सांगता त्यांना सुद्धा कामावरती घेण्याचं, त्यांचे घर सावरण्याचं काम करत आहे. हे सर्व जर शक्य झालेलं असेल तर मोदींच्यामुळं आणि म्हणूनच मला मोदींचा शिपाई होण्याचा मला एक सार्थ असा अभिमान आहे.